पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी अरविंद पाटील. पशुपालक मित्रांनो, ह्या दुग्ध व्यवसायामध्ये आम्ही आमच्या तुमच्या गोठ्यामध्ये मिल्किंग मशीननं दूध तर काढतच असतो. आता कामाला सुरुवात होते सकाळी दूध काढायची, संध्याकाळी पण आपण दूध काढलं जातं. म्हणजे दूध काढणं हे थांबू शकत नाही. वर्षभर आम्हाला सकाळी आणि संध्याकाळी आमच्या गोठ्यातल्या जनावरांचं दूध हे काढावंच लागतं. पण दूध काढत असताना आमच्याकडं असणारं जे मिल्किंग मशीन आहे त्याची आम्ही नीट काळजी घेतो का? ज्या वेळेला गोठ्यामध्ये म्हशीचं आणि गाईचं दूध काढत असताना तिथं वापरण्यात येणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्याकडं आपल्याला बारकाव्यानं लक्ष द्यावं लागतं. आणि वेळच्या वेळी जर आपण त्याचा जर मेंटेनन्स बघितला तर वर्षानुवर्ष आपल्या गोठ्यामध्ये काहीच अडचण येणार नाही. कारण ह्या गोठ्यामध्ये किंवा या दुग्ध व्यवसायामध्ये सगळ्यात मोठी जर अडचण कुठली असेल तर ती दूध काढणं. आणि ते दूध काढणं हे पहाटेच्या वेळी चालू होतं. मग एखाद्या वेळेस एखादा पार्ट जर तिथं फाटून गेला किंवा एखादी रबर फाटली किंवा एखादा लायनर फाटला किंवा एखाद्या वेळेस काहीतरी अडचण आली तर आमची खूप तारांबळ उडते. आणि मग कुणाला तरी फोन करायचं बघितलं तर तो मिस्त्री फोन उचलत नाहीत किंवा झोपलेले असतात किंवा इलेक्ट्रिशियनवालासुद्धा येऊ शकत नाही. आणि आमची वेळ काढायची असते पहाटे पाच वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत. मग आम्हाला काहीतरी अडचणीला सामोरं जावं लागतं. मग हे सगळं टाळण्यासाठी हे वेळच्या वेळी जर त्याचा मेंटेनन्स जर झाला किंवा वेळच्या वेळी जर आम्ही ते काही पार्ट्स त्याचे बदलून घेतले तर शंभर टक्के आपल्याला वर्षभर ते मशीन अजिबात त्रास देणार नाही. मग हे मशीन बिघडू नये किंवा ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्याच असतील तर देखभाल करणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. तर पशुपालक मित्रांनो, आज आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लायनरपासून ते जवळपास व्हॅक्यूम पंपापर्यंत खूप काही अशा गोष्टी आम्ही तुम्हाला समजून सांगणार आहोत की अगदी सहजरित्या आम्हालाही त्याच्याकडं लक्ष देता येईल आणि आम्हालाही ते काय प्रॉब्लेम आम्हाला सॉल्व्ह करता येईल. पशुपालक मित्रांनो, हे माझं डी लेवल कंपनीचं मिल्किंग मशीन म्हणजे हा कॅन आहे. गेली जवळजवळ सोळा ते सतरा वर्ष झालं मी ह्या कंपनीचं हे मशीन वापरतो. योग्य काळजी घेतल्यामुळं आणि मला अनुभव असल्यामुळं माझ्या गोट्यात काही अडचणी येऊ नये यासाठी वेळोवेळी मी याचा मेंटेनन्स करत असतो. त्यामुळं मला आज अखेर कधीच या ठिकाणी मला अडचण आली नाही. पशुपालक मित्रांनो, हे आहे क्लस्टर. आता याचं वजन दोन किलो सहाशे ग्रॅम आहे. हे आपल्याला दररोज आपल्या गाई म्हशींच्या सडांना हे लावलं जातं. पण पशुपालक मित्रांनो, किती महिने हे वापरायचं हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे. आता मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती देतो.
सगळ्यात महत्त्वाचं, हा जो लायनर आहे हा क्लस्टरमध्ये अगदी व्यवस्थितरित्या हा फिट झालेला आहे. आता हा जो रबर आहे यातून दूध येतं आणि साईडला जी पाईप आहे याच्यामधून हवा सोडली जाते. सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, याची देखभाल करत असताना हा दर सहा महिन्याला बदलावा लागतो. कारण काय, ज्या वेळेला आपण हा रबर जनावराच्या सडाला लावतो त्यावेळेला तो सड अतिशय नाजूक असतो आणि काही प्रेशर त्याला दिलं जातं. याच्यामुळे काय होतं, काही दिवसानंतर हा रबर टणक होतो, कडक होतो आणि त्यामुळं येणारं जे दूध असतं हे दूध कमी प्रमाणात सुद्धा या ठिकाणी येऊ शकतं. आणि हा कडक किंवा हा टाईट झाल्यामुळं जनावराच्या सडाला सुद्धा या ठिकाणी थोडा त्रास होतो. त्यामुळं गाय दूध काढायला उभारल्यानंतर काही अंशी ते पुढं मागं पुढं मागं डान्सिंग पद्धतीनं हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला ती हालचाल दिसून येते. मग आपल्याला काय करायचं आहे, हे आपल्याला वेळच्या वेळी हे बदलायला पाहिजे. आणि जर याची आपण जर काळजी नाही घेतली तर या ठिकाणी दूध साठू शकतं, जास्त प्रेशरनं हे रबर फाटू शकतो. एखाद्या वेळेस नजर चुकीनं किंवा तुम्हाला माहीत सुद्धा नसतं की काय झालेलं आहे, आतल्या बाजूला सुद्धा या ठिकाणी ज्याच्यामध्ये सड जातो इथं सुद्धा काही अंशी ते होल पडणं किंवा रबर फाटणं अशा गोष्टी या ठिकाणी आपल्याला दिसत नाहीत. तर यामुळं काय होतं, दोन्हीकडनं सुद्धा या ठिकाणी या दुधाचा सप्लाय येतो आणि हा हे येणारा दुधाचा जो फ्लो आहे ह्या पाईपमधून येणारं दूध हे कॅनमध्ये न जाता हे सरळ सरळ त्या व्हॅक्यूम पाईपमधून ते जवळजवळ त्या पंपाच्या खालच्या बाजूला जिथं व्हॅक्यूम टँक आहे तिथंपर्यंत ते काय होतं, दूध पोहोचतं. आणि मग तुम्हाला याचं काही समजत नाही काय झालंय. मग यासाठी आपल्याला काय करावं लागेल, दर सहा महिन्याच्या दरम्यान हे क्लस्टरला लावलेला जो रबर आहे हा रबर तुम्हाला दर सहा महिन्यानंतर तुम्ही या ठिकाणी हा बदलला गेला पाहिजे. आता ही दुधाची पाईप झाली आणि साईडला असणारी ही हवेची पाईप आहे. आता ही पाईप दरवेळेला आम्ही ज्या वेळेला क्लस्टर हातात घेतो आणि जनावराच्या कासेला किंवा सडांना आपण लावतो त्यावेळेला व्हॅक्यूम जाऊ नये म्हणून ते दाबावं लागतं किंवा त्याला आपण हवा थांबवावी लागते. यासाठी सारखं त्याला फोल्ड करून करून काय होतं, ही हवेची पाईप सुद्धा या ठिकाणी काय होतं, ही कट होते आणि कट झाल्यानंतर काय होतं, त्यातून हवा ही निघून जाते. आणि ज्या कमी वेळेत म्हणजे सहा ते सात मिनिटांमध्ये त्या गाई म्हशीची जी धार असते ही निघायला पाहिजे, जे दूध निघायला पाहिजे हे प्रॉपर त्या वेळेमध्ये अजिबात निघत नाही. आणि त्याच्यामुळं काय काय होतं, हवा तर निघून जाते आणि जेवढी दाबण्यासाठी हवा कंपनीनं सांगितलेली आहे तेवढी हवा प्रॉपर तिथं न गेल्यामुळं दूध निघण्यासाठी फार वेळ जातो आणि परिणामी शेवटचं दूधसुद्धा या ठिकाणी जास्त राहतं. त्यामुळं आपल्याला त्याचे तोटे पण होऊ शकतात. कदाचित अशा पद्धतीनं जर प्रॉपर त्याला व्हॅक्यूम जर नाही पोहोचला तर मस्टॅटिस सारख्या आजाराला सुद्धा आम्हाला सामोरं जावं लागतं. यासाठी आपल्याला ही पाईप दुधाची पाईप सहा महिन्यानं आणि जी हवेची पाईप आहे ही आपल्याला वर्षातून एकदाही बदलावीच लागते. तर आपण आता पाहूया हे कसं काढायचं आणि याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं आपल्याला ही लायनर सेट करायचे आहेत. एखाद्या वेळेस असं पण होतं, ज्यावेळेला एखादा लायनर कट होतो त्यावेळेला काय करतो शेतकरी, तर जुना एखादा पडलेला असेल तर तो तेवढ्यापुरतंच काम चालवतो आणि परत ते काही महिने त्याच्यावर चालवतो. असं न करता हे अजिबात असं करू नका. महत्त्वाचा पार्ट आहे, कासेतून दूध हे सात मिनिटाच्या आत निघालं पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. तर जे लायनर तुम्हाला चालूला ठीक आहे, पण तुम्हाला ज्यावेळेला बदलायचे असतील त्यावेळेला ते चारी पण बदलावे लागणार, ह्याच्याकडे पण तुम्ही या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. सहा महिन्यानंतर ज्यावेळेला आपण लायनर बदलतो त्यावेळेला ते लायनर ओरिजिनल पण असायला पाहिजेत. तर पशुपालक मित्रांनो, माझ्या हातामधला हा डी लेवल कंपनीचा ओरिजिनल लायनर सेट आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे काढून त्याच्यामध्ये आपल्याला जुने जे खराब झालेले आहेत ते काढायचे आहेत आणि आता हे आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थित असे फिट बसवायचे आहेत. तर यासाठी एका स्क्रूड्रायव्हरची आवश्यकता आहे. आता समजा तुम्हाला एका स्क्रूड्रायव्हरनं हा लायनर काढायचा आहे, तर आपल्याला तुम्ही काय करायचं आहे, ह्या स्क्रूड्रायव्हरनं थोडीशी रबर पुढच्या बाजूला गेली तर हे निघू शकतं. त्याचबरोबर जी हवेची पाईप आहे, आता ही दुधाची पाईप निघाली, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या स्क्रूड्रायव्हरनं हवेची सुद्धा या ठिकाणी पाईप काढून घ्यायची आहे. आता आपल्याला हे लायनर बाहेर काढायचं आहे जुना, तर थोडंसं हे अंडाकृती असणारं हे थोडासा इथे एक पार्ट आहे तो आपल्याला आत ढकलावा लागेल. यासाठी स्क्रूड्रायव्हरनं काय करायचं, हा पार्ट तुम्ही आत घातला की हे हा लायनर जुना जो खराब झालेला होता हा सहज निघून जातो. आता आपल्याला काय करायचं आहे, नवा. आता ह्यात एक काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला टेक्निकली बघावे लागणार आहेत. याच्यामध्ये तीन डॉट्स दिलेले आहेत, एक, दोन आणि तीन. ज्या वेळेला ज्या वेळेला आतल्या बाजूला आम्ही या क्लस्टरमध्ये आत ढकलणार आहे त्यावेळेला कदाचित हा असा सुद्धा होऊ शकतो, तर असा व्हायला नको यासाठी जरासं काळजी घ्यायची आहे. ज्यावेळेला लायनर आम्ही पास करतो त्यावेळेला जिथं हवेची पाईप आम्ही त्या पॉईंटला जोडणार आहे त्याच्या पुढच्या बाजूला हा पॉईंट आला पाहिजे, जेणेकरून हा दोन नंबरचा आणि तीन नंबरचा हा सरळ एका रेषेमध्ये जर आले तर अजिबात पाईप आतल्या बाजूला मुडचणार नाही आणि जनावराला त्रास म्हणजे धार काढताना त्रास अजिबात होणार नाही. आता हे पास केल्यानंतर इथे एक लॉक आहे, त्या पद्धतीनं आपल्याला हे खेचावं लागतं. झालं, हा बरोबर अगदी व्यवस्थितरित्या हा एका सरळ रेषेमध्ये हा आलेला आहे. शेवटला बोट घालून जरी बघितलं तरी तुम्हाला ते समजून येईल. आता लायनर आम्ही बदललेला आहे, डॉट एक, दोन आणि तीन हे एका सरळ रेषेमध्ये आहेत. आता आपण काय करूया, जिथं व्हॅक्यूम किंवा जिथं हवा दाबण्यासाठी, लायनर दाबण्यासाठी पास होते ती पाईप पण आपण वर्षातनं एकदा ही बदलली पाहिजे. यासाठी आपल्याला एका स्क्रूड्रायव्हरचा यालाही उपयोग करायचा. या ठिकाणी हे अशा पद्धतीनं झालेलं आहे. तर आपल्याला अशा पद्धतीची ही चार ह्याचे एक युनिट म्हणजे एका क्लस्टरचं जे युनिट असतं तर ते चार पाईप असतात याच्यात, जे शॉर्ट पल्सेशन ट्यूब म्हणतो आपण ह्याला. जुने आपण काढून टाकलेले आहे. आता नवीन काय करायचं आहे आपल्याला, ही जोडायची आहे. सहज आहे आणि इझी बसतं याच्यामध्ये. आता ही एक वर्ष काम करणार आणि हा घातलेला लायनर हा सहा महिन्यापर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं दूध काढायसाठी मदत होणार. लायनर आणि हवेची पाईप ज्यावेळेला आपण बदलली त्याचबरोबर याच्या वरच्या बाजूला एअरब्लीड प प्लग एक असतो, जेणेकरून त्या पॉईंटमधून पर मिनिट जवळजवळ चार ते साडेचार लिटर हवा ही त्या प्लगमधून आत घेतली जाते. आणि ज्यावेळेला जनावराचं दूध त्या खालच्या काचाच्या पार्टमध्ये येतं तिथून ते कॅनपर्यंत ढकलण्यासाठी ही हवा मदत करत असते. यासाठी आपल्याला काय करावं लागेल, दर वर्षाला म्हणजे वर्षातून एकदा या ठिकाणी हे एअर ब्लीड प्लग हा आपण या ठिकाणी बदलायचा आहे. काय होतं, दर चार आठ दिवसानंतर याच्यामध्ये दूध साठतं, याच्यामध्ये मलई साठते आणि त्याच्यामुळं हा जो पॉईंट आहे हा चोकअप होतो आणि चोकअप झाल्यानंतर प्रॉपर जे दूध ढकलणं होतं ते होत नाही आणि त्यामुळं धार काढायला सुद्धा अडचण होते, पाईप भरून राहते आणि या काही गोष्टी त्याच्यामध्ये मध्ये होत असतात. तर यासाठी ह्याची साफसफाई दर चार दिवसातनं किंवा दररोज तुम्ही ज्यावेळेला धुता त्यावेळेला फक्त बारकाव्यानं बघणं गरजेचं आहे की याच्यामध्ये दूध साठून राहिलंय काय, ते जाम झालंय काय, हे बघायचं हे पशुपालकाचं काम आहे. तर वर्षातनं एकदा या ठिकाणी हे अशा पद्धतीचं हे बदलावं लागतं. तर या ठिकाणी हे बदलत असताना जुना आहे तो काढून ठेवायचा आणि हा नवीन जो एअरब्लीड प्लग आहे हा व्यवस्थितरित्या त्याच्यामध्ये जर आपण या ठिकाणी जर बसवला तर या ठिकाणी एक वर्षभर या ठिकाणी हा मेंटेनन्स येणार नाही. तर अशा पद्धतीनं हा बसवावा लागतो. पशुपालक मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला हा जो काचेचा बाऊल आहे याच्यामध्ये एक पार्ट आहे, त्या पार्टचं नाव आहे गॅस्किट, ज्याला आपण रबर म्हणूया किंवा वायसर म्हणूया. तर हे गॅस्किट आपल्याला वर्षातून एकदा हे बदलावं लागणार आहे. कारण काय होतं, जेवढी प्रॉपर आपल्याला हवा ही अगदी पंपापासून ते क्लस्टरपर्यंत येण्या येणारी जे काय वाहिनी असते, ज्याला हवेची वाहिनी असते, ही आपल्याला प्रॉपर सडाला दाबेपर्यंत कुठेही आपल्याला गॅस किंवा ती हवा लिकेज करता कामा नये. त्याचबरोबर ह्या काचेच्या बाऊलमध्ये येणारं जे दूध आहे तर हीच पाईप जी आहे ही पाईप दुधाची आहे आणि खालून येणाऱ्या ज्या दोन पाईप आहेत ह्यासुद्धा आपल्याला ह्या हवेच्या पाईप आहेत. तर ही जी येणारी दुधाची पाईप आहे ही आपल्याला दर वर्षाला बदलावी लागणार आहे. पशुपालक मित्रांनो, काय होतं, सातत्यानं ही पाईप वापरली जाते, शेकडो लिटर दूध यातनं वाहत जाऊन हे कॅनमध्ये पडत असतं. कालांतरानं काही कामगार स्वच्छता ठेवत नाहीत किंवा आपणही स्वच्छतेसाठी आपण कमी पडतो आणि याच्यामुळं काय होतं, ती पाईप पिवळी पडते किंवा ती टणक बनते किंवा आत दूध साठून साठून त्या ठिकाणी पिवळसर अशी साय होते, त्याचबरोबर तिथं बॅक्टेरिया तयार होतो. आणि ह्याची देखभाल जर वेळच्या वेळी केली नाही आणि हे जर वर्षातनं एकदा बदललं नाही तर कदाचित तुमच्या गोट्यातलं जे दूध निघणार आहे हे स्वच्छ दूध नसणार आहे, त्याच्यामध्ये बॅक्टेरिया प्रचंड असणार आहे, दूध नासणार किंवा डेअरीला जरी दूध गेलं तर ते वासाचं कॅन निघणार किंवा तुम्ही जर पाऊच पॅकिंग करून जर कस्टमरांना देत असाल तर तिथं तक्रारी त्या दूध नासलेलं, खराब झालेलं, फाटलेलं या ठिकाणी अशा तक्रारी जर आल्या तर आपण दोष देतो काहीतरी वेगळंच कारणाला. तर यासाठी हे सगळे धोके टाळण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, ही दुधाची जी पाईप आहे ही वर्षातनं एकदा आपल्याला या ठिकाणी बदलावी लागणार आहे. ही नवी पाईप ज्यावेळेला आपण याच्यावरती चढवणार आहे त्यावेळेला ही जाळावरती गॅसवरती ही गरम करायची नाही, जेणेकरून काय होईल, जर गरम झाली तर हे लूज होईल आणि लूज झाल्यानंतर काय होईल, धार काढताना तर सारखं सारखं निघा लागली तर दूध काढणारा माणूससुद्धा परेशानीमध्ये जाऊ शकतो. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी एका मगामध्ये गरम पाणी घ्यायचं आहे. पशुपालक मित्रांनो, आता ही नवीन पाईप घेतलेली आहे ज्याच्यातून आता आपल्याला एक वर्षभर दूध यातनं पास होणार आहे. आता काय करायचं, ही पाईप ह्या गरम पाण्यामध्ये कमीत कमी चार पाच मिनटं त्याच्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहे, जेणेकरून ते मऊ होईल आणि चढवण्यासाठी ते लूज होईल. तर आपल्याला या ठिकाणी गरम होण्यासाठी ही पाईप त्याच्यामध्ये तीन चार मिनटं ठेवायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ही पाईप ह्या काचाच्या बाउलमध्ये जे पुढची पाईप आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे चढवायचे आहे, हे अशी पास करायची आहे जेणेकरून ती व्यवस्थितरित्या एकदम जाम बसेल, दूध काढताना सारखं सारखं अजिबात निघणार नाही. तर ही अशा पद्धतीने ही पाईप बसवायची आहे. त्याचबरोबर पशुपालक मित्रांनो, दुधाबरोबरच खालच्या बाजूला असणारी जी पाईप आहे जिथं हवा पास झाली म्हणजे केली जाते किंवा होत असते, काही कारणास्तव लायनर फाटले किंवा काही दोष निर्माण झाला तर काय होतं, हवेच्या पाईपमधून सुद्धा दूध पास होतं, जे कॅनमध्ये न जाता चुकीच्या पद्धतीनं दूध दूध पास होत असतं. आणि जास्त वेळ त्याच्यामध्ये ते दूध राहिल्यामुळं काय होतं, पाईप काळी पडणे किंवा हाताळणीसाठी ते येत नाही, टाईट राहतो, हार्ड होतो, त्यामुळं सुद्धा या ठिकाणी ती अडचण होऊ शकते. यासाठी वरची ज्यावेळेला दुधाची पाईप बदलतात त्यावेळेला खालच्या बाजूला असणारी ही पाईपसुद्धा बदलणं ही गरजेचे असते.
त्या मार्तुलच्या साहाय्यानं आपल्याला ही चढवलेली जी पाईप आहे ही व्हॅक्यूमची, ही पण काढायची आहे. आता ही सुद्धा जी व्हॅक्यूम याच्यामधून जो पास होणार आहे यासाठी ही पाईप पण काय करायचं, एक दोन मिनिट त्याच्यामध्ये आपल्याला गरम करायचे आहे, जेणेकरून आपल्याला चढवायला बरं पडेल. आता खालचे जे दोन पॉईंट आहेत त्या दोन पाईपमध्ये ही पाईप आपल्याला काय करायचं आहे, चढवायचं आहे. तर पशुपालक मित्रांनो, ही वरची दुधाची पाईप आणि खालची हवेची पाईप ही आता अशा पद्धतीने ही बसवलेली आहे. आता एक वर्षानंतर आपण आता या ठिकाणी ही बदलायची आहे. तर अशा पद्धतीनं हे जो मेंटेनन्स आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे हा आमच्या गोट्यामध्ये स्पेअरसाठी आम्ही ठेवतो की कधी काय अडचण होईल काही सांगता येत नाही. यासाठी आम्ही अशा पद्धतीचं काही स्पेअर पार्ट जे लागणारे आहेत, जे पहाटेच्या वेळी उपयोगाला येतात, काही अडचणीच्या वेळेला उपयोगात येतात, त्या पद्धतीनं आम्ही हे सगळं स्पेअरमध्ये ठेवतो. ज्यावेळेला गरज वाटेल त्यावेळेला आम्ही ती वापरत असतो. पशुपालक मित्रांनो, हा मिल्क can, ह्या मिल्क कॅनच्या वरच्या बाजूला हे टोपण असतं आणि टोपणच्या आतल्या बाजूला हे एक गॅस्किट असतं. याचा उपयोग काय होतो, हवा लिकेज करत नाही, अगदी व्यवस्थितरित्या हवा साठवून ठेवायचं काम याच्याकडे आहे. आता हा सुद्धा वर्षातनं एकदा बदलला गेला पाहिजे, जेणेकरून इथं हवा लिकेज होता कामा नये. तर पशुपालक मित्रांनो, आतल्या बाजूला हा जो हे जे गॅस्किट आहे हे कसं काढायचं, तर प्रत्येक वेळेला तुम्ही काढत असता घालत असता, पण या ठिकाणी आपल्याला काढणं व्यवस्थित, हे वापरणं व्यवस्थित, सगळ्यात महत्त्वाचं नवीन वर्षातनं एकदा घालत असताना थोडंसं टाईट असणार आहे, थोडंसं ॲक्युरेट त्याला त्या ठिकाणी आपल्याला हे बसवायचं देखील आहे. तर अशा पद्धतीनं हे गॅस्किट बसवलेलं आहे. तर आपल्याला आता हे वर्षातनं एकदा बदलणं गरजेचं आहे. पशुपालक मित्रांनो, ज्याला मिल्किंग मशीनचं ज्याला हृदय म्हटलं जातं त्याचं नाव आहे पल्सेटर. तर आता हे पल्सेटर ज्यावेळेला आपण वापरत असतो, दूध झाल्यानंतर पाणी खेचणं किंवा स्वच्छता राखणं हे ज्यावेळेला तुमचं काम चालू असतं त्यावेळेला न कळत याच्यामध्ये पाणी जाणं किंवा काडी कचरा जाणं किंवा सारखं पाण्यामध्ये असल्यामुळं काय होतं, इथं घाण साठते आणि घाण साठल्यामुळं काय होतं, आणि तुमचं देखभाल जर याचा मेंटेनन्स तुम्ही राखला नाही गेला किंवा प्रॉपर दर चार आठ दिवसातनं याच्यामध्ये दोन दोन थेंब जर ऑइलचे सोडले नाहीत तर हे जाम होतो आणि ज्यावेळेला तो ठोके मारण्यासाठी त्याला खूप त्रास होतो आणि तेवढे जेवढे ठोके पाहिजेत साठ ठोके पडायला पाहिजेत, अशा पद्धतीनं ते साठ ठोके पडत नाहीत. मग याच्या पाठीमागची कारणं काय, तर शंभर टक्के तुम्ही ऑइल टाकायला कमी पडलाय किंवा त्याची काळजी घ्यायला कमी पडलाय. हा जो ब्रश आहे या ब्रशनं तिची आपण काय करायचं आहे, साफसफाई करायची आहे, जेणेकरून त्याचे ठोके जे एका मिनिटाला साठ पाहिजे आहेत ते साठ ठोके पडायला अतिशय चांगली मदत होईल. आणि या ब्रशमुळं काय होतं, अगदी हाताळणीसाठी एकदम सोपं जातं आणि एकदम क्लीन होतं. तर आपल्याला आता काय करायचं आहे, ह्या पडक्यानं आपल्याला याची स्वच्छतासुद्धा या ठिकाणी करून घ्यायचं आहे, जेणेकरून या ठिकाणी प्रॉपर त्याचे ठोके पडले जातील आणि दूध सात मिनिटाच्या आत लवकरात लवकर त्या कासेमधून खाली होईल. यासाठी हा ब्रश अतिशय महत्त्वाचा आहे. तर आपण आता याची थोडी स्वच्छता करून घेऊया, कारण ही काळजी जर आपल्या पशुपालकांना घेतली तर याचा मेंटेनन्स शंभर टक्के येणार नाही. आज जर तुम्ही कमी पडला तर कदाचित आतल्या बाजूला असणारी रबरसुद्धा फाटली जाईल आणि मग जे ठोके ठोक्याचं स्पीड वाढलं तर प्रॉपर दूध या ठिकाणी आपल्याला निघणार नाही. तर हे रबर फाटू नये यासाठी तुम्ही त्याची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. एक ब्रश आणि कापड, आता या ठिकाणी हिची स्वच्छता झालेली आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, हे पल्सेटर हे ऑइल आहे, हे जे ऑइल आहे हे कंपनीकडनं आम्ही कायम आमच्याजवळ ठेवतो, जेणेकरून आपल्याला दर चार आठ दिवसाला त्याची काळजी घेता येईल. ठोके पडतात त्या ठिकाणी ज्यावेळेला ते वर्किंग होतं तिथं आतल्या बाजूला एक आडवा शाफ्ट असतो, बार असतो, त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, दोन थेंब, एक दोन, आणि इकडच्या बाजूला दोन थेंब, जेणेकरून आतल्या बाजूला ऑइल जाईल आणि वर्किंग चांगलं होईल. यासाठी हा जो मेंटेनन्स आहे हा तुम्हाला राखला गेला पाहिजे, जेणेकरून ठोके व्यवस्थित पडतील आणि अजिबात मशीनला काय प्रॉब्लेम होणार नाही. वर्षानुवर्ष या ठिकाणी हा पल्से पल्सेटर हा काम करत राहील. पशुपालक मित्रांनो, हा पल्सेटर ज्यावेळेला खोलता त्यावेळेला वरच्या बाजूचं टोपण हे एवढंच काढायचं आहे. साईडला असणारे स्क्रू किंवा ह्या साईडला असणारे स्क्रू अजिबात काढायचे नाही आहेत. पशुपालक मित्रांनो, ज्यांच्याकडं म्हशीचं मिल्किंग मशीन आहे त्या मिल्किंग मशीनमध्ये तुम्ही स्वच्छता करत करता करता ज्यावेळेला काही पार्ट वेगळे केले जातात आणि ज्यावेळेला जोडताना शेतकरी काय करतो, काही पार्ट असे आहेत की ते समजून घेण्याजोगे आहेत. आता इथं का आता हा काचाचा एक पार्ट आहे, आता याच्यामध्ये एक छोटासा पार्ट असतो. हा पार्ट कसा करायचा आहे, ह्याच्यामध्ये लिहिलेला आहे अप, तर तुम्ही काय करायचं आहे, जिकडं प्लेन बाजू आहे तिकडच्या बाजूला वरचा जो छोटा पार्ट आहे जो ज्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हा पार्ट काय करायचा आहे, इथं लिहिलेलं पण आहे अप, तर ते काय करायचं आपण याच्यामध्ये असा सोडून द्यायचा. जर आपण याच्याऐवजी जर उलटा केला तर हे मशीन कसं आहे, काही सुरुवातीला मशीनला लावल्यानंतर हे मसाज मोडवरती पहिला येतं आणि नंतर ते मिल्किंग मोडवरती येतं. असं न होता हे जर आपण टाकायला चुकलो तर ते डायरेक्ट काय होईल, मिल्किंग मोडवरती सुद्धा मशीन ते जाईल. याची काळजी आपण प्रत्येक पशुपालकांना घेतली गेली पाहिजे. त्याचबरोबर वरच्या बाजूला जो पार्ट येतो, वरच्या बाजूला तर तो हा पार्ट असतो. वरच्या पार्टच्या वरच्या बाजूला हे गॅस्किट असतं. आता हे सुद्धा घालताना आपला पशुपालक काय करतो, कसंही घालतो की त्याला वाटतं प्लेन बाजू वरच्या बाजूला आहे, तर असं न होता जरा उलटं करून बघा आणि त्याच्यावरती लिहिलं आहे बघा यू पी म्हणजे अप म्हणजे वरच्या बाजूला. तर तुम्ही काय करायचं, ह्याला काही ह्याला होल पण आहेत आणि इकडच्या बाजूला ह्याला स्टड पण आहेत, तर हे बरोबर तुम्ही याच्यामध्ये ते बसवायचं आहे. तर हे असं नाही झालं आणि उलटं जोडलं तर हे डायरेक्ट मशीन काय होईल, मसाज मोडवरती न जाता हे डायरेक्ट दूध खेचायला काम तुमचं चालू राहील, पण डायरेक्टच दूध खेचायला झालं तर ती पाना करायला पाहिजे गाय किंवा म्हैस, असं झालं तर थोडंसं त्रास होईल. यासाठी तुम्ही काळजीपूर्वक हे सगळं जोडत असताना हे बघणं हे अतिशय गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं हे सहज जोडायला सोपं आहे. हे आपण आता वरच्या बाजूला जे गॅस्किट आहे ते जोडलेलं आहे आणि वरच्या बाजूला हा पार्टसुद्धा त्याच्यामध्ये जोडलेला आहे. आता हे <clears throat> machine आपलं दूध काढण्यासाठी तयार झालं. पशुपालक मित्रांनो, ज्यांच्याकडं म्हशीचं मिल्किंग मशीन आहे, ज्यावेळेला हे तंत्रज्ञान आपण गोठ्यामध्ये वापरत असतो की हे मशीननं काय व्हायला पाहिजे, सुरुवातीची धार ही मसाज मोडवरती गेल्यानंतरच आपल्याला हे काम चालू होतं. ज्यावेळेला हे मसाज मोडवरती जात असताना हा वरचा केशरी कलरचा पार्ट ज्यावेळेला हे खाली जातं त्यावेळेला तिथं मसाज चालू असतं. पण कामगार काय करतो किंवा भैया काय करतात किंवा मालक पशुपालकसुद्धा काय करतो, डायरेक्ट दूध ओढायला चालू होते म्हणून मसाज मोडवरनं हे डायरेक्ट आपल्याला हातानं वरती ओढतात. त्यामुळं आतल्या बाजूला स्प्रिंग असते, त्या स्प्रिंगमध्ये ते निघून जातं आणि डायरेक्ट ते काय होतं, दूध खेचायला चालू करतं. तर लक्षात असू दे, हे मशीन खास म्हशीचा मसाज करण्यासाठी, पाना सुटण्यासाठी हा थोडासा प्रयत्न आहे. तर अशा पद्धतीचं हे मशीन चालू राहायला पाहिजे तरच आपल्याला प्रॉपर ते दूध निघणार आहे. यासाठी तुम्ही काय करायचं आहे, हे जर निघालं तर त्याचा मेंटेनन्स तुम्हाला कसा करता आला पाहिजे याच्याबद्दल थोडंसं आपण तुम्हाला मी मार्गदर्शन करणार आहे. आता या ठिकाणी काय करायचं आहे, हे स्क्रू आहेत, हे स्क्रू स्क्रू ड्रायव्हरनं काय करायचे आहेत, हे स्क्रू आपल्याला हे काढायचे आहेत. हे जवळजवळ एक दोन तीन सहा स्क्रू आहेत वरच्या बाजूला. हे सहा स्क्रू तुम्ही स्क्रू ड्रायव्हरनं काढायचे आहेत. आता आपल्याला असं दिसून आलं की आतली स्प्रिंग ज्या वेळेला काही कामगारांना किंवा काही नजरचुकीनं तुमच्या बाजूला हा पार्ट ज्या वेळेला निघालेला असतो तर त्यावेळेला हे जर पा सहा स्क्रू काढल्यानंतर आतल्या बाजूला हे अशा पद्धतीनं आपल्याला हे प्लॅस्टिकचे जे वायशर आहेत तर हे वायशर आणि स्प्रिंग हे निघालेले दिसते. तर आता हे कसं बसवायचं त्याच्याबद्दलही आपल्याला आता जाणून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा जो पार्ट आहे हा याच्यामध्ये आपल्याला बसवायचा आहे. त्याचबरोबर आता एक प्लेन बाजू आहे आणि एक हा जो वायशर आहे हा उलट्या बाजूला. तर आपण काय करायचं आहे, हा प्लेन बाजू आत पहिल्यांदा टाकायचा आहे, जेणेकरून आपल्याला हा वायसर व्यवस्थितरित्या बसवला जाईल. आता हा बसलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही स्प्रिंग त्याच्यामध्ये बसवायची आहे आणि हा वायसर उलटा लावायचा आहे, म्हणजे प्लेन बाजू बाहेर आणि ती बाजू आत. आता हा व्यवस्थितरित्या बसलेला आहे, जेणेकरून आता हा खूप चांगल्या पद्धतीनं हा वर्क करेल. तर अशा पद्धतीनं याचा मेंटेनन्स तुम्हाला बघावा लागणार आहे. जर निघाला असलं तर त्या पद्धतीनं मी सांगितलं त्या पद्धतीने हे जोडायचं आहे. हा पार्ट ज्यावेळेला आपण जोडून झाला, ज्यावेळेला स्क्रू आवळतो त्यावेळेला तुम्ही बघायचं आहे की पुढच्या बाजूला ह्या पद्धतीचं जे पार्ट आहे तो पुढच्या बाजूला असला पाहिजे, याची तेवढी तुम्ही काळजी घ्यायची आहे की जेणेकरून उलटा बसायला नको पाहिजे.
तर पशुपालक मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघितलं की क्लस्टरपासून ते अगदी मिल्क कॅनपर्यंतची इत्थंभूत अशी माहिती. आता भाग दोन मध्ये आपल्याला बघायचं आहे मिल्क कॅनपासून ते व्हॅक्यूम पंपापर्यंतची संपूर्ण अशी परिपूर्ण माहिती या ठिकाणी आम्ही तुम्हाला देणार आहे.